रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मराठी भाषेच्या विरोधात कालचा जो निर्णय झाला आणि जे काही नौटंकी करत होते त्याबद्दलची ही हे होतं की जेणेकरून वस्तुस्थिती आहे की आम्ही मराठीच्या सोबत मराठी भाषेच्या आणि सगळं आहे. आणि काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जो काय निर्णय घेतलेला आहे तो या महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलेला आहे आणि ज्यांनी चुकीचं करत होते त्याबद्दल आजचा हा धिक्कार. आता नौटंकी ज्यांनी नाही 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 हे घाबरणारे सरकार नाही आणि कोणालाही घाबरत नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे आम्ही चांगलं काम करतोय, त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही. आणि जिथे कुठे काय अडचणी आहे तिथे कालचा मार्ग काढलेला आहे आणि त्याच्यावरती ठोस निर्णय आता आमचे तिन्ही नेते बसून थोड्याच दिवसामध्ये घेतील, त्यामुळे काळजी करू
करण्याचा निर्णय का नाही घेतला सरकारनं? माशेलकर
करतील. त्याच्यावरती आता नवीन ज्या वेळेला आवाज नेमलेला आहे त्यामुळे तोही मार्ग काढतायत, त्यामुळे काळजी करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.